नाशिक जिल्ह्यातील सिडको परिसरातील एका खासगी शाळेत सकाळी तयार होऊन शिकण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेमकं काय घडलं पुढं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांच्या माहितीनुसार दिव्या त्रिपाठी वय वर्ष अकरा असं या विद्यार्थिनीचं नाव असून ती सहावीत शिकत होती. आज सकाळी दिव्या नेहमीप्रमाणे शाळेत आली आणि सकाळी आठ वाजता तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. शिक्षकांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेत बेंचवर बसलेली असताना तिला अचानक चक्कर आली आणि ती बेंचवरून खाली पडली. त्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितले. पण तिला नेमका त्रास काय झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. दिव्या ही उंटवाडी येथील जगताप नगर परिसरात राहते. दरम्यान या घटनेनंतर मुलीचा मृतदेह जिल्हा रुग्णालयात आणला आहे. तसेच पोलीसही जिल्हा रुग्णालयात दाखल झाले असून याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान हसत्या खेळत्या मुलीचा मृत्यू झाल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर मृत्यूचं नेमकं कारण अद्याप कळू शकलेलं नाही.